बघा, काही काही लोक बलाने जर नाही जिंकता आलं तर कपटाने जिंकतात, कपट करतात, बरोबर? आणि जे कपटाने जिंकतात ते कपटीच असतात. चांगल्या माणसाच्या मनामध्ये कपट कधीच येत नाही. ज्याला कपट करायचं तो कधी चांगलं काम करू शकत नाही. कपट त्याच्याच मनामध्ये येतं मायबाप, जो कपटी असतो. बऱ्याचशा लोकांना चांगल्या पद्धतीने काम करण्याची इच्छा नसते, कपटानेच मात्र धन मिळवण्याची इच्छा कपटाने, एखादं कार्य करण्याची इच्छा कपटाने, हे काही जिंकायचं असेल, युद्ध जिंकायचं असेल कपटाने. अरे कपट करणारा कधी चांगुलपणाच्या मार्गाने जाऊ शकत नाही, त्याला काय देव करणार? लक्षात ठेवा, दुर्योधन कपटी होता, मामा शकुनी कपटी होता. महाभारत सर्वांनी ऐकले, महाभारत सर्वांना माहिती आहे. दुर्योधन एवढा नीच होता, एवढा कपटी होता माय बाप. अरे नाजाने दुर्योधनाने कित्येक वेळेस भगवंताचं दर्शन केलं, कित्येक वेळा भगवंताच्या समोर आला, दुर्योधनाला देव कळाला कधीच नाही. याचा अर्थ असाही नाही कपटी लोकांना कळत नाही मी वाईट मार्गाने चाललो, पाप करतोय. दुर्योधनाला विचारलं, दुर्योधन तुझे पता नहीं तू अधर्म के रास्ते से चल रहा है. अरे दुर्योधना, तुला माहिती नाही का रे, तू अधर्माच्या मार्गाने चाललास, अधर्म करतोयस. आणि जो अधर्माच्या मार्गाने जातो त्याचा एक ना एक दिवस नैनाट निश्चित आहे. जो अधर्माच्या मार्गाने जातो, अधर्माचा मार्गक्रमण करतो, त्याचं पतन निश्चित आहे. माहिती नाही दुर्योधना? दुर्योधनाचे वाक्य आहे का? दुर्योधन म्हणतो, अरे मी काय करू, मला माहिती मी अधर्मी आहे, मला माहिती मी पापी आहे, मला माहिती मी अधर्माच्या मार्गाने निघलोय, मला माहिती माझं शेवट पतन आहे, पण काय करू, माझं मन मानत नाही. मला माहिती मी अधर्माच्या मार्गाने निघलो, अधर्म करतोय आणि शेवट माझं पतन आहे, पण काय करू, माझं मन मानत नाही. माझी इच्छा जरी असेल तरी मी चांगल्या मार्गाने मार्गक्रमण करू शकत नाही, कारण माझ्या मतीला, माझ्या बुद्धीला त्याची सवय लागली अधर्म करण्याची, अधर्माच्या वाटेने चालण्याची. जरी मला माहिती असेल माझं पतन आहे शेवट, तरी सुद्धा मी अधर्माचा मार्ग मात्र सोडू शकत नाही. याचा अर्थ माहिती असतं माणसाला आम्ही पाप करतोय, वाईट कुकर्म करतोय, माहिती नाही. अरे माणूस आहे, माऊली ज्ञानोबाराय तर म्हणतात या जगाच्या पाठीवर एकही अधर्मी माणूस नाही.
ज्ञानोबारायांचे वाक्य आहेत. ज्ञानोबाराय म्हणतात कोणीच पापी नाही, सर्व पुण्यवान आहे. देवाला मानणार तर सर्व वर्ग आहे. देव कुणाला मान्य नाही माई बाप, देव सर्वांनाच मान्य आहे. या जगाच्या पाठीवर असा एकही जीव नाही की त्याला देव मान्य नाही. प्रत्येकाला देव मान्य आहे, फक्त भिन्न भिन्न पद्धतीने. मेरे नाथ अनेक पद्धतीने देव मान्य आम्ही करतोच. प्रत्येकाला देव मान्य आहे. ज्ञानोबारायांची ओवी आहे, फार गोड आहे. ज्ञानोबाराय स्पष्ट बोलतात, या जगाच्या पाठीवर कोणीच असं नाही ज्याला देव मान्य नसेल. मेरे नाथ तरी सुद्धा एखादा माणूस जर कुकर्म करत असेल ना, एखादी व्यक्ती जर कुकर्म करत असेल, कपट करत असेल, पाप आचरण करत असेल, त्याला माहिती नाही का हो, मी पाप करतोय, मला याचं प्रायश्चित्त भोगावं लागेल. अरे त्याला माहिती आहे मी पाप करतोय, त्याचं मला प्रायश्चित्त भोगावंच लागणार, तरी सुद्धा तो करतो का? त्याचं मन मानत नाही, त्याची बुद्धी मानत नाही. माहिती आहे मी वाईट कर्म करतो, पण त्याचं मन त्याला तिकडे खेचतं. पण एक लक्षात ठेवा, जैसी करणी वैसी भरणी. आमचे राजेश्वरानंदजी एक फार गोड उदाहरण देतात, आता सध्या नाही आहेत, ज्यांनी एकादशीचं उदाहरण दिलं, राजेश्वरानंदजी. हां, तुम्हाला फार आवडतं. राजा राम आइए, सीता राम आइए, लक्ष्मण भ्राता आइए, मेरे भोजन का भोग लगाइए, मेरे भोजन का भोग लगाइए. राजा राम आइए, सीता राम आइए, लक्ष्मण राम आइए, मेरे भोजन का भोग लगाइए, ओ मेरे भोजन का भोग लगाइए, ओ मेरे भोजन का भोग लगाइए. ते राजेश्वरानंदजी फार गोड उदाहरण देतात. जैसी करणी वैसी भरणी. माणूस वेडा नाही आहे, प्रत्येकाला माहिती आहे मी काय कर्म करतो आणि याचं प्रायश्चित्त मला काय भोगावं लागतं. बस माणूस विचार हा करतो, पुढचं कोणी बघितलं. अरे कल का कल देखेंगे प्यारे, आज का दिन बस जी लो. अरे आजचा दिवस आहे ना, आनंदाने जगून घ्या, पुढचं कोणी बघितलं. सही आहे प्यारे, आजचा दिवस आहे, जगून घ्या, पुढचं कोणी बघितलं बरोबर आहे. पण आजचा दिवस कसा जगायचा हे आमच्या हातामध्ये आहे ना. लोक म्हणतात महाराज आमच्या जीवनामध्ये एवढं दुःख का?
का देवाने आमच्याकडे एवढं संकट द्यावं? एक वाक्य लक्षात ठेवा, देव ना संकट देत, ना दुःख देत, ना कुठले कष्ट देत. अरे नसीब नसीब काय आहे? लोक म्हणतात महाराज आमच्या नशिबामध्येच नसेल हो, आमच्या नशिबातच नाही. नशीब नशीब म्हणजे काय मायबाप? अरे नशीब नशीब काही वेगळं नाहीये. आजचे चांगले कर्म पुढचं चांगलं नशीब आहे आणि आजचे वाईट कर्म पुढचं वाईट नसीब आहे.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपुल्या होतो कुणी नीती भ्रष्ट. कुणी त्यागी जीवन आपुले दुःख जगी करण्या नष्ट. देह करी जे जे काही, देह करी जे जे काही, आत्मा भोगितो नंतर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. फळ देतो रे ईश्वर. फळ देतो रे ईश्वर.